महाराष्ट्र केसरी पहलवान सिकंदर शेख आपल्या सोबत आहेत आणि आयोजक मोरे पाटील सर पण आहेत. पहलवान, काय सांगाल? मला वाटते पहिल्यांदा तुम्ही नांदेडमध्ये कुस्तीसाठी आलात.
सर्वात आधी माझा नमस्कार सगळ्यांना. आज मी ह्यांनी बी इतक्या म्हणजे ह्या मराठवाड्या भागामध्ये पहिल्यांदाच एवढं मोठं मैदान झालेलं आहे आणि मीही नांदेडमध्ये ह्या मराठवाड्यामध्ये पहिल्यांदाच आलेलो आहे कुस्तीला. तर मला खूप छान वाटलं की आज पाटील साहेबांनी आपलं मैदानचं नियोजन बी खूप छान होतं आणि एकदम प्रेमळ माणसं सगळी, आपण पंच कमिटी म्हणा सगळेजण की इतकं प्रेम दिलं मला. आणि
मराठा मोर्चामध्ये सगळा रस्ता देऊन आपण आपणच काढून दिला. त्याचप्रमाणे आपल्या नांदेडची काय काय आपली सवय आहे सर्व. एक मराठा. मग आता शब्दाला जागा, त्या पैलवानला रस्त्यानं जाऊ द्या. आणि शुभम
घेतो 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 घेतो.
चला लवकर, प्रशांत काकाटी दुसरा पुकार आणि शुभम गाडे दुसरा पुकार, कुस्ती बाद व्हायली. चल लवकर प्रशांत.
गदा मिळालेली आहे आणि नांदेड केसरी 2024 बनला.
खूप आनंद झाला.
हा, Dnyaneshwar Aswale साहेब,
खूप कष्ट घेतले, स्वप्न होतं हे यायचं होतं आमच्या.
तुम्हाला पण ज्ञानेश्वर.
नमस्कार, स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. आपण पहिल्यांदा नांदेड जिल्ह्यामध्ये कुस्ती मैदानाला आलोय. श्री महारुद्र व्यायामशाळा नांदेड ब्राह्मणवाडा या ठिकाणी आलो. जंगी कुस्तीचं मैदान आहे. क्रमांक 1ला महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख यांची कुस्ती असणार आहे. आणि हे अशा पद्धतीनं पोस्टर लावलेले आहेत या भागामध्ये आणि तालीम तुम्हाला दाखवतो. आणि तिकडं कुस्तीचं मैदान आहे. प्रथम बक्षीस वगैरे इथं लिहिलेलं आहे. बरेचसे कुस्ती असणार आहेत, गटातले पण कुस्ती असणार आहेत. ही आहे व्यायामशाळा. पूजन चालू आहे या ठिकाणी.
आता ब्राह्मणवाडा नांदेड जिल्ह्यामध्ये आलेला आहे आणि खूप मोठं मैदान आहे. विशेष म्हणजे विठ्ठल मोरे पाटील सरांनी एक भव्य या ठिकाणी आखाडा बांधलेला आहे. तालीम पण सुरुवात केलेली आहे. आणि एक कौतुकाची गोष्ट म्हणजे मराठवाड्यामध्ये आपण म्हणतोय की कुस्तीला एवढं चालना मिळत नाही, परंतु आज ग्रामीण भागामध्ये सुद्धा खूप चांगलं तुम्ही आखाडा कुस्तीचं तालीम बांधलेली आहे. काय सांगाल, कशी संकल्पना सुचली की तुम्हाला वाटलं गावामध्ये, छोट्याशा गावामध्ये एखादी तालीम उभा करावी?
नमस्कार, मी बाळू पाटील मोरे, ब्राह्मणवाडा. मला लहानपणापासूनच आमच्या चार पिढ्यापासून गावात कुस्ती होती, परंतु आखाडा नव्हता. आम्ही जिल्ह्यातून बाहेर खेळायला जायचो तर लोक म्हणायचे, हां नांदेडचा पैलवान आहे.
हम्म. हम्म.
राऊंड आमचा पडला म्हणजे त्याला फुकट राऊंड मिळाल्यासारखं वाटायचं.
हम्म.
पण तेच राऊंड ते मनात कुठंतरी खंत होती. लहानपणापासून आम्ही जिथं जिथं मैदानाला जायचो, नांदेडचं पोरगं राऊंडमध्ये आलं म्हणजे पुढच्या पैलवानला काही वाटायचंच नाही.
हम्म. हम्म.
ती मनात कुठंतरी खंत होती. आता अशी मनात अशी एक इच्छा आहे की नांदेडचा मुलगा जर गटात बसला तर दोन तरी बाय भेटले पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
ही एक खूप मोठी एक अपेक्षा आशा बाळगून आम्ही तालमीची ओपनिंग केलेली आहे.
आता अगोदर इथं तालीम होती का हे पहिल्यांदाच आहे गावामध्ये?
नाही नाही, आखाडा आमचा होता असा खुल्ला, असं बांधलेला वगैरे नव्हता.
हां.
पैलवान होते बरेच, पण 10 वर्षामध्ये आमच्या गावातून पैलवानच नव्हता आणि आमच्या नांदेडचीच कुस्ती मावळत आली होती.
हम्म. हम्म.
आणि जे काय आखाडे होते ते शहरामध्ये होते, ग्रामीण भागात एकही आखाडा नव्हता.
हम्म. हम्म.
मग आता आम्ही सुरुवात केली. आमचा एक आखाडा झाला, आमचे मित्र गजू पाटलाचा एक आखाडा एक झाला आहे आणि तिकडे शिंदेचे एक आमचे मित्र आहेत त्यांचा एक झाला आहे. असे ग्रामीण भागात आता आखाडी आम्ही सुरुवात केलेली आहे.
विशेष म्हणजे की ज्या पहलवानांना तुम्ही आज आमंत्रित केलेलं आहे, प्रतिष्ठित पहलवान आहे, पूर्ण देशभर ज्याचं नाव आहे आणि मला वाटते मराठवाड्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा तो पहलवान येत असेल, म्हणजे महाराष्ट्र केसरी पहलवान सिकंदर शेख. काय म्हणजे तुम्हाला वाटलं होतं का आपल्या इथं भागात येऊ शकल?
मला हे वाटलंसुद्धा नव्हतं, परंतु जेव्हा मी पैलवानला फोन केला आणि सांगितलं बाबा असं असं लाल मातीचा आम्ही आखाडा चालू केला आहे, तर पैलवान एकच बोलले, मी तारीख देणं बंद केलं आहे, परंतु मला लाल मातीनं मोठं केलं आहे, मला या लाल मातीसाठी मी तुमच्या इथं येत आहे आणि तुमची तळमळ बघून मी या तुमच्या विनंतीला आग्रहास्तव मी इथं येत आहे.
हां. नक्कीच. आणि आजचं नियोजन कसं असणार आहे, किती कुस्त्या असणार आहे, बक्षीस काय असणार आहे ते पण सांगितलं होतं बरं.
आज जवळपास माझ्या मते 400 ते 500 पैलवान लहान मोठे इथं येतील आणि जवळपास आम्ही 11 लाखाचं टार्गेट ठेवलं आहे, पण त्याच्यावर सुद्धा बक्षीस पूर्ण मिळून जातील.
नक्कीच, धन्यवाद. जे तालमीमध्ये प्रत्येक तालमीत असते तसं हनुमानजीची इथं मूर्ती आहे, मंदिर आहे आणि इकडं लाल मातीचा आखाडा बनवलेला आहे वस्तादाने. आता वस्ताद हे जे तुम्ही बनवलं आहे किती बाय कितीचं वगैरे आहे?
हे 22 बाय 22चा लाल मातीचा आखाडा आहे आणि हे पूर्ण हॉल जे आहे 33 बाय 55चा.
हां, बरं बरं.
इथं जवळपास आता सध्याच्या घडीला एक 70 ते लहान मोठे 80 पैलवान सराव करतात.
सराव करतात. आणि माती
आणि 80 पैलवानाच्या अगोदर आमच्या गावात एकही पैलवान नव्हता. आता सगळे 80ला 80 नवीन पैलवान तयार.
हां, तुम्ही होताय त्यावेळेस कोण नव्हते असं?
विशेष आम्ही होता तेव्हा होते. मी कुस्ती सोडून 10 वर्ष झाली, तर 10 वर्षात सगळी कुस्ती आमच्या गावची, आमच्या भागाची बंद झाली होती.
हां हां हां.
हे माती मला वाटते बऱ्यापैकी कोल्हापूर, सांगली त्या भागातली असणार का याच भागातली लाल माती?
नाही, आमच्या भागात शेंदूर सेना एक औंढा नागनाथच्या जवळ आहे.
तिकडे मिळते अशी माती
हां, तिथं मिळते. इथून आमच्या इथून 80 किलोमीटरवर ही माती मिळते.
नक्कीच. आणि तिकडं आखाडा आहे, तिथं पूजन पण केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे इतर ठिकाणी बाहेरचे जर पहलवान येत असतील आता या भागातले, तर राहायची व्यवस्था आहे का त्यांना?
हा, 4 रूम राहण्यासाठी केल्यात. एक मॅटसाठी एक छोटा हॉल आहे आणि जिमसाठी पण एक हॉल आहे.
हां, चालतं, ओके. श्री महारुद्र तालीम ब्राह्मणवाडा तालमीचं पूजन झालेलं आहे आणि हे बरेचसे पहलवान आहेत आज सगळे ड्रेसमध्ये आहेत आणि गावचं मैदान असल्यामुळे सगळे खुश आहेत. लहान मोठे पहलवान आहेत, त्यांची तालीम आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडनं काय वाटतंय. पहलवान, तुम्ही तालमीत रोज येताय काय?
हा.
शाळा कितवीला आहे?
हा. 3.
तिसरीला आहे. बरेचसे पहलवान आहेत. पहलवान, नाव सांगा तुमचं.
उत्कर्ष मोतीराम भिसे माझं नाव.
किती दिवस झालं तुम्ही तालमीत येताय?
मी खूप महिने झाले इथं.
बर, कसं वाटते तालमीत आल्यानंतर?
खूप छान वाटते आल्या.
किती व्यायाम, किती काय काय करताय व्यायाम सांगा बघू.
मी सपाटे 150 मारतो, दंड 150 मारतो, बैठक 150.
सकाळी किती वाजता उठताय?
सकाळ आम्ही 4 वाजता उठतो.
बर, आज तुमच्या गावामध्ये खूप मोठं मैदान आहे आणि देशातील एक नंबरचा पहलवान येणार आहे. त्या पहलवानाचं नाव माहीत आहे का?
माहित आहे ना, सिकंदर शेठ वर्सेस परवीन केसरी.
हां हां, नक्कीच. आणि तुमची पण कुस्ती असणार आहे? बर, आता बरेचसे मागं मोठे पहलवान पण आहेत. पहलवान, तुम्ही रोज तालमीत येत आहे, कॉलेज वगैरे बघत?
हो. हो, कॉलेज.
हां हां, चांगलं. बरेचसे आहेत पहलवान काही असतात. आता तालीम तर तयार झाली, पण काही गोष्टीची अजून कमतरता आहे. त्यामध्ये म्हणजे जिम आलं, मॅट आलं. आता काळानुसार जर बदलायचं आलं तर आपल्याकडं सुसज्ज असं मॅट हॉल पण पाहिजे, जिम पण पाहिजे. त्याचं काय प्लॅन आहे का?
नाही, आता आम्ही छोटी सुरुवात केली आहे. मॅटचा पण 20 बाय 22 बाय 22चा हॉल आहे सध्या. एक छोटी मॅट आम्ही सुरुवात केली, म्हणजे डाव प्रॅक्टिस पुरतं चालू आहे. आणि एक छोटी पण जिम घेतली. आता या उद्घाटनच्या गडबडीमध्ये ते जिमचं सामान आणणं नाही झालं, पण येणार आहे थोड्या दिवसात.
नक्कीच.
आणि आमची ही तालीम आहे ती आम्ही कुठल्याच अजून संस्थेचं रजिस्ट्रेशन नाही, कुठल्याच कोणा खर्चानं चालू आहे, पण अजून कुठल्या आम्हाला अपेक्षासुद्धा नाही.
सो खर्चा नाही.
आणि आमच्या व्यायामशाळेला सर्वात मोठं प्लस म्हणजे ग्राउंड आहे आमच्याकडं मोठं.
हो, नक्कीच. आणि ते व्हिडिओच्या माध्यमात आपण तिकडं पण बघणार आहोत, ती माहिती घेणार आहोत, राहण्याची सोय वगैरे. त्याच्या अगोदर पहलवानांची सगळ्यांची ओळख करून घेतलेली आहे आपण. धन्यवाद. इकडं आता मैदानचं रूपरेषा तुम्हाला दाखवतो की इकडं पूजन चालू आहे आणि इकडं बैठक व्यवस्था असणार आहे सगळ्यांना आणि थोड्याच वेळात मैदान चालू होईल. आणि इकडं आहे ते पहलवानांना राहण्याची व्यवस्था आहे.
या तालमीचं लोकेशन खूप सुंदर आहे. पलीकडे आहे ती गोदावरी नदी आहे, त्यामुळे जशी तालीम पाहिजे बाबा शांतता, तशी तालमीचं वातावरण आहे. आणि 2 मजली चालू आहे.
ते इथं मॅटचं केलं आहे, अजून काम चालू असल्यामुळे कलर्स वगैरे आहे. ही मॅट या हॉलपुरती मॅट आणली या हॉलमध्ये
ह्या हॉलमध्येच बसवणार मॅट. ठीक आहे, छोटं होते पण आपल्या लहान मुलांना तेवढं नसण्यापेक्षा असलेलं चांगलं.
हां प्रॅक्टिस पण ते आम्हाला लगेच मोठं काम चालू करायचं, पण आता सुरुवात करायची.
हां हां, मस्त केलं बरं बांधकाम वगैरे, एक नंबर. अशी तालीम आहे.
ते हॉल बंद आहे, लॉक आहे.
हां
हिच्यामध्ये इथं मॅट, इथं जिम, जिमचं साहित्य इथं ठेवायचं.
हां हां, जिमचं साहित्य आणि मुलांना राहायची व्यवस्था 2 रूम.
मुलांना राहिलं हे दोन रूम हे इथं.
एक नंबर.
आणि हे किचन वाटा असं उचलून राहायचं किचनसाठी याच्यावर
हां हां हां, अरे वा वा, एक नंबर. खरंच मानलं पाहिजे तुम्हाला, खूप चांगलं नियोजन. मला वाटलं नव्हतं एवढं मोठी तालीम होईल या भागात.
आता करत करत झाले.
नाही नाही नाही, एक नंबर. इकडे पण अशीच खोली असणार आहे.
हा एक
तर अशा पद्धतीनं तालीम आहे. आणि इथं हे ग्राउंड आपलाच भाग आहे, म्हणजे तालमीचाच परिसर.
हा माझंच हे माझीच जमीन आहे इकडं गावापासून
हे पण ग्राउंड चांगलं आहे. बरं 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 बरं, छान. इकडं टॉयलेट बाथरूम वगैरे आहे. काम चालू आहे, अजून पूर्ण झालेलं नाही, पण होईल थोड्या दिवसात.
काम चालू.
तर अशा पद्धतीचं ही तालीम आहे. आणि खरोखर आमची युवा बरं हिला मित्रांनो आपण मांडलेला आहे सेटअप एवढ्या लांब, कारण की डिस्टर्ब होऊ नये, पब्लिक लई मधात येतं आहे आणि सावलीला आहे निवांत, त्यामुळे काय नाही. आणि असं आपल्याला आधी सगळं सेटअप करून घ्यावं लागते, नाव वगैरे, गावाचं, आयोजकाचं, थोडं आयोजकाची पण हवा करावी लागते, कारण मैदान मिळतंय त्यांच्यामुळं. त्यामुळं अशा पद्धतीनं हे टाकलेलं आहे तालमीचं नाव वगैरे गावाचं. आणि ही पट्टी पळत असते सारखं कंटिन्यू. फायनली झालेलं आहे, आता फोटो ठेवायचा आहे.
आणि मान्यवर आखाड्यामध्ये येतात. डाव आखाड्यामध्ये येत आहे. कुस्ती मैदान तिथं तिथं बजरंग बलीच्या प्रतिमेचं पूजन. एकट्याला फिरू द्या, एकट्याला फिरू द्या. वा, खाली बसा, एकदा खाली बसा सिकंदर शेखसाठी. वा, एकट्याला फिरू द्या. सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी आव्हान करतात. एकट्याला फिरू द्या. आणि एकट्याला फिरू द्या. टाळ्या करा मंडळी, टाळ्या टाळ्या टाळ्या. मराठा मोर्चामध्ये सगळा रस्ता देऊन आपण ॲम्ब्युलन्स काढून दिल्या. त्याचप्रमाणे आपल्या
आपल्या नांदेडची काय काय
आपली सवय आहे सर्व. एक मराठा.
थोडा पहिलवान सर
मग आता शब्दाला जागा, त्या पैलवानला रस्त्यानं जाऊ द्या.
हा सगळेजण आपले आपण
नांदेडकर मंडळी
हे सरकी भावा झाले की आता सरकी थोडं.
तयारी करून पहिलवान परत.
प्रचंड अशी गर्दी या ठिकाणी बघू शकतो आपण सिकंदरला भेटण्यासाठी आणि पब्लिक आणि प्रचंड अशी प्रसिद्धी मिळालेला पहलवान म्हणजे पहलवान सिकंदर शेख.
दोन झाल्यानंतर सगळ्याला फोटो काढू. नितीन मुंडे परळी आणि विजय चव्हाण परभणी, राजेसाहेब तालीम वस्ताद अण्णासाहेब ढुगळे यांचा पट्टा.
नांदेडमध्ये बघतोय आपण तुफान अशी गर्दी, अक्षरशः फोटो काढायला एवढी गर्दी, खूप गर्दी म्हणजे बघू शकता तुम्ही प्रचंड अशी गर्दी जमलेली आहे. तर नक्की मंडळी या सगळे मंडळी आहे तिथं नियोजन चालू आहे.
प्रशांत काकाटी
काय
चला, शुभम काळे आणि प्रशांत काकाटी चला. चालू कुस्त्या दोन्ही 7-7 हजाराच्या सेमीफायनलच्या.
आहे की फक्त थोडं लाईट पाहिजे, लाईटची कमतरता आहे.
शिट्ट्या मारू नका, शिट्ट्या मारायचा कार्यक्रम हा नव. आणि युट्यूबचे प्रसारक Dnyaneshwar Aswale सर कोल्हापूर. वा, तुम्ही 92 देशामध्ये दिसत आहे Dnyaneshwar Aswale सर.
घेतो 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 घेतो.
चला लवकर, प्रशांत काकाटी दुसरा पुकार.
आणि शुभम गाडे दुसरा पुकार, कुस्ती बाद व्हायली. चल लवकर प्रशांत.
प्रचंड असं पब्लिक आहे आणि सगळे नियोजन मंडळी आहेत आणि बघू शकता
चला 5 नंबर
मंडळी, हे सगळे पहलवान मंडळी आहेत, कुस्ती शौकीन मंडळी मागच्या वर्षी पण भेटलेली आणि आता परत भेटायला आलेत फोटो काढायला.
नांदेड केसरी
तर नक्कीच एक क्षण बघून भारी वाटतंय.
विजेता
नांदेडच्या ब्राह्मणवाड्यामध्ये गावामध्ये आहे आम्ही आणि मागच्या वर्षी ते परभणीला भेटलेले.
बेटा बाकी. हॅलो, नांदेड केसरी राजू पैलवान, राजू पैलवान कुठे?
धन्यवाद. हा हा,
हॅलो, हा निळा राजू पैलवान या, राजू पैलवान,
नक्कीच नक्की.
आम्ही तुमचे सबस्क्रायबर आहेत आणि तुमचे खूप मोठे फॅन आहेत तुम्ही.
सुदाम दुधावाले खोडास पैलवान 7.
मंडळी, सगळं कुस्तीचे कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेले आहे आणि या ठिकाणी सत्कार समारंभ चालू आहे, जे की विजेते पहलवान आहेत त्यांचा सन्मान करण्यात येत आहे. नांदेड केसरी 2024चे पैलवान राजू पाटील कदम निळेकर, जे की वस्ताद दिलीप सिंग गाडीवाले यांच्याकडे सराव करतात.
खूप जिद्दी पैलवान आहे.
नांदेड केसरीचे मानकरी झालेले आहेत. पहलवान, काय सांगता, गदा मिळालेली आहे आणि नांदेड केसरी 2024 बनला.
शुभेच्छा पैलवान.
खूप आनंद झाला.
हा, Dnyaneshwar Aswale साहेब
बसत खूप कष्ट घेतले, स्वप्न होतं वस्ताद, हे यायचं होतं आमच्या.
तुम्हाला पण
हे आज मैदान ते मेन होतं, यायचं मैदान.
Dnyaneshwar Aswale सर युट्यूब प्रसारक, चला लवकर. Dnyaneshwar Aswale युट्यूबचे
Thank you, धन्यवाद. चांगलं वाटलं मला, अपेक्षित पण नव्हतं आणि यांना बोललेलो पण की जागा कमी पडणार, तरी पण तिकडे नियोजन केलेलं. एवढी प्रचंड गर्दी आली होती आणि खरोखर मला वाटते आयोजकांनी जेवढं खर्च केलेलं ते सगळे पैसे तर वसूल झाले म्हणता येणार, कारण की एवढं पब्लिक होतं ना आणि प्रचंड प्रत्येकाच्या मनामध्ये उत्साह दिसत होतं. खरोखर सगळ्यांनी कुस्तीचा आनंद घेतला. विशेष म्हणजे वेळेत संपलं मैदान, कारण की बऱ्याचदा काय होते 11-12 वाजतात आणि त्यामुळे काय होते पुढच्या दुसऱ्या दिवशीचं पहलवानांचं नियोजन विस्कटतंय, कारण दुसऱ्या दिवशी कुस्ती करायची असते. आता सिकंदरची उद्या आहे, परवा कुस्ती आहे, बरेचसे पुण्यावरनं पहलवान आले, त्यांना वेळेत घरी पोहोचता येतंय, वेळेत जेवता येते, डाईट वगैरे सगळं त्यांचं नियोजन व्यवस्थित होते. म्हणून प्रत्येकानं या वेळेत मैदान व्हावं असं अपेक्षित असं नियोजन करून कुस्त्या घेतले पाहिजे. पहिल्यांदा तर तुमचं कौतुक की महाराष्ट्र केसरी पहलवानांची तुम्ही कुस्ती घेतला, त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद. बोला नाही.
गजू पैलवान कदम पैलवाडी, आपण ज्ञानेश्वर आसोले सरचा सत्कार.
याच्यानंतर हलगी बहादर सुनील नागरपोळे कोल्हापूर, कोल्हापूरची उत्कृष्ट हलगी.
मैदानाला मला एक असं झालंच नाही, ज्ञानेश्वर भाऊ राहू द्या, हलगी राहू द्या, पहिल्यांदा असं मला कोणा नाही म्हणलं नाही. आणि पहिल्या शब्दाला जे म्हणत ते हो. आणि ज्ञानेश्वर भाऊने यांनी सर्वांनी खूप जाहिरात केल्यामुळे ही आज एवढी पब्लिक जी आली ती यांच्या सर्वांच्या कष्टामुळे. आमच्या गावातील लहान लहान 4-4 वर्षाच्या पैलवान मला कुठला फोटो आला की मला टाका मी शेअर करतो, मला टाका मी शेअर करतो, असे आमच्या गावातील छोटी छोटी मुलं पण म्हणायचे तुमचा आवाज तुम्ही व्हिडिओ करून दिला, ऑडिओ करून दिला, ते सगळीकडे ज्ञानेश्वर भाऊ आम्ही सगळेजण पसरवायचो. त्याच्यामुळे या मैदानाला खूप खूप रौनक आली. तुमचं मनापासून सर्वांचं मी खूप खूप आभार आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील बरेच निवेदक कॉमेंट्रीवाले इथं येण्यासाठी इच्छुक होते, पण बाळू पाटील आणि मित्र परिवार यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला इथं संधी दिलं. त्यांच्या संधीचं मी 100% सोनं केलं. मला माझ्या ज्यांनी आत्मविश्वास ठेवला त्यांच्या आत्मविश्वासाला मी पात्र ठरलो. आज मैदान गाजून धन्यवाद पात्र आहेत माझ्यावर विश्वास ठेवल्याबद्दल.